काँग्रेस, भाकप, बहुजन विकास आघाडी आणि मित्र पक्षाचे माजी खासदार आणि जमिनीवर चालणारे उमेदवार सुरेशजी टावरे साहेब यांच्या शहापूर विधानसभा मतदारसंघातील प्रचार कार्यालयाच्या निमित्ताने या ठिकाणी ते उपस्थित आहेत. यासाठी या ठिकाणी ज्यांच्या हस्ते या कार्यालयाचं, निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालं ते ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष दशरथजी तिवरे साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री वकारभाई मोमीन, सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रवादी जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी थोरात, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी आणि मित्र पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व सेलचे पदाधिकारी, उपस्थित आघाडीचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आपल्याला ससा आणि कासवाची गोष्ट माहीत आहे. ससा किती पळाला तरी शर्यत ही कासवच जिंकत असतो आणि मग सशाचा स्पीड आहे. पण तुम्ही परवाच्या मीटिंगला त्या ठिकाणी सांगितलंय की एक सर्वसामान्यांची मिळून मिसळून असणारे आपले उमेदवार सुरेशजी टावरे साहेब आहेत. ज्यावेळेस एका ठाणे जिल्ह्याचे दोन ठाणे जिल्हे झाले आणि तीन लोकसभा मतदारसंघाचे चार लोकसभा मतदारसंघ झाले, ती दोन हजार नऊची पहिली निवडणूक, त्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची तेव्हा आघाडी त्या ठिकाणी होती आणि त्यावेळेस या मतदारसंघातून आपण सर्वांनी सुरेशजी टावरे साहेब यांना आपण निवडून दिलं. त्या पाच वर्षाच्या कार्यकाळात या तालुक्यातील, या मतदारसंघातील, या लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम सुरेशजी टावरे साहेब यांनी या ठिकाणी केले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ते सिटिंग खासदार असून असून सुद्धा त्यांची उमेदवारी पक्षाने कट केली, परंतु ते नाराज झाले नाही, निष्ठेने पक्षात राहिले आणि म्हणूनच यावेळेस पक्षाने एक पक्षनिष्ठा म्हणून सुरेशजी टावरे साहेब यांना या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. आज तुमचं आमचं कार्य या ठिकाणी आहे. देशाचं वातावरण आपण बघितलं, जिल्हा राज्यात वातावरण बघितलं, जिल्ह्यात वातावरण बघितलं आणि आपल्या तालुक्यात वातावरण जर बघितलं तर त्याच्यात काही फरक नाही. आज आपण काल तुम्ही राज ठाकरे साहेबांची सभा बघितली असेल. राज ठाकरे साहेबांना या भाजपला सरकारचं खाली खेचायचं आहे म्हणून संपूर्ण राज्यात राज ठाकरे या सभा घेत आहेत, या भाजप सरकारच्या मोदी सरकारच्या विरोधात पोलखोल करत आहेत. काल त्यांनी एक पोलखोल केली की हे देश आपला महाराष्ट्र किंवा भारत देश आज संपूर्ण डिजिटल या ठिकाणी आम्ही करतोय आणि त्याचं पहिलं गाव कुठलं गेलं तर या महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील हरिसाल गाव.
म्हणजे तुम्ही काल त्या ठिकाणी बघितलं असेल की त्या हरिसाल गावाची परिस्थिती, तिथला जो दुकानदार आहे की डिजिटलची त्याची ॲड केली, त्याला काल स्टेजवर त्या ठिकाणी आणलं. आपल्याला माहीत असेल दोन वर्षापूर्वी मी हरिसाल गावामध्ये गेलो होतो, त्या दोन हजार वर्षापूर्वी मी त्याची पोलखोल केली होती की तिथं कुपोषणचे बळी जात आहेत, त्या ठिकाणी इंटरनेट सेवा नाहीत, त्या ठिकाणी कॅशलेस सुद्धा सुविधा त्या ठिकाणी नाहीत, फक्त टी व्हीवर हरिसाल गाव आम्ही डिजिटल केलं, हे बनवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आज टावरे साहेब तुमचे सहा लोकसभा मतदारसंघ आहेत, सर्वात जास्त पॉप्युलेशन शहरी भागात असलं तरी भौगोलिकदृष्ट्या विविध समस्यांचे ग्रासलेला कुठला तालुका असेल, मतदारसंघ असेल तर तो शहापूर विधानसभा मतदारसंघ आहे. आज या तालुक्यात आम्ही मुंबईची ताण भागवतो, पण सर्वात जास्त पाणी टंचाई या तालुक्यात आहे. विरोधी पक्षाचा आमदार म्हणून घसा कोरडा होईपर्यंत दर अधिवेशनाला त्या ठिकाणी आपण प्रश्न मांडत असतो, परंतु अंतिम टप्प्यात ही आपली योजना लाल फितीत त्या ठिकाणी अडकलेली आहे, ती त्या ठिकाणी आपल्याला सोडवायची आहे. आणि म्हणून विविध समस्या या ठिकाणी होत असताना अनेक गावागावात जर उमेदवार जर सत्ताधारी फिरायला गेले तर लोक त्या ठिकाणी शिव्या घालतायत, कारण टिपणून सुरू झालेलं आहे. आज या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजनाचे ॲडव्हर्टाईज या ठिकाणी सगळीकडे होत आहेत, परंतु टावरे साहेब शंभर टक्के गॅस कनेक्शन दिलं म्हणून अशी जाहिरात करतायत. आजही आमच्या खेड्यावर त्या ठिकाणी जा, या ठिकाणी कोतला, कलमोडा, फुगाळा, तलवाडा, फुगाळा या संपूर्ण भागात जा, आजही उघडे साहेब त्या ठिकाणी आमच्या सत्तर टक्के महिला डोक्यावर पाट्याचा भारा आणून चुली फुकताना त्या ठिकाणी दिसत आहेत. अशी परिस्थिती या ठिकाणी बनवाबनवीची चालू आहे. आणि म्हणून आज आपण खेड्यापाड्यात जा गेलो तर लोक विचारतात आपली निशाणी काय, ते जुनाच हात दाखवतात. त्यामुळे लोकांना इच्छा आहे आपल्याला मतदान करायची, परंतु आपण कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरापर्यंत त्यांच्यापर्यंत मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. ते काम आपल्याला आजच्या दिवसापासून करायचं आहे. दिवस कमी आहेत, आजची तारीख सोळा आहे, मतदान एकोणतीस तारखेला आहे आणि प्रचार बंद होतो सतरा तारखेला, सत्तावीस तारखेला. आपल्याला या अकरा दिवसात आपल्याला जीवाचं रान करायचं आहे. आणि म्हणून सशाचा स्पीड आपण आपण कासव गतीने आपण मजल दर मजल करत आपण मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आजच्या दिवसापासून आपण सर्वांनी कामाला लागूया आणि सुरेश टावरे साहेब यांना या मतदारसंघातून शहापूरमधून भरघोस मतांनी लीड देण्याचा या ठिकाणी मी तुमच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आज आपण या कार्यालयाच्या प्रसंगी या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी एक फोनवर या ठिकाणी आपण समस्त आलेला आहे, परंतु आपण या ठिकाणी शांत न बसता घराघरात या ठिकाणी गेलं पाहिजे. महेशजी दानके आपण काँग्रेस आणि मनोजजी विषय, योगेशजी हजारे आपले प्रचार साहित्य दोन दिवसात कार्यकर्त्यापर्यंत विभागात पोहोच पोहोचतील याची या ठिकाणी आपण व्यवस्था या ठिकाणी करावी. पुन्हा एकदा टावरे साहेब आपल्याला मनापासून या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो की आपण निवडून आलेलाच आहे, पण आपण गाफील न राहता आपण जोरात कामाला लागूया. एवढं बोलून माझे विचार संपवतो. धन्यवाद.